प्रारब्ध वशामध्ये एखादा मित्र जर श्रीमंत झाला ना, त्याने आपल्या गरीब मित्राला कधी विसरायचं नसतं गड्या. काय झालं, रामभाऊच्या पोरीचं लग्न होतं ना, परिस्थिती फार गरीब होती माईबा, फार बेताची होती. परिस्थिती गरीब होती म्हणून पत्रिका सुद्धा गरीब होत्या. इतक्या गरीब पत्रिका होत्या, अगदी रजिस्टरचा जसा कागद होत असतो ना, अगदी तशा गरीब पत्रिका होत्या. एक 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 पाहुण्याचं नाव रामभाऊ स्वतःच्या हातानं पत्रिकेवरती टाकून देत होता वाटण्यासाठी. अगदी वरच्या पत्रिकेवर जर नाव टाकलं ना, तर खालच्या पत्रिकेवरती उमटायचं, एवढ्या गरीब पत्रिका होत्या. पण इच्छा होती परपोरीची, बाबा माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्रीमंत घरच्या येतो, मग सगळ्या मैत्रिणीच्या लग्नाच्या पत्रिका आपल्या घरी आल्या होत्या. बाबा माझी एक इच्छा आहे हो, या गरिबीमुळे मी लहानपणीपासून काही मागितलं नाही हो बाबा तुम्हाला, माझी फक्त इच्छा आहे, माझ्या सगळ्या मैत्रिणी श्रीमंत घरच्या आहेत ना, सगळ्यांना देण्यासाठी हलक्या का होईना पण निदान 100 तरी पत्रिका छापा हो बाबा. त्या गरीब पत्रिकेवरती रामभाऊ एक एका एक एका मित्राचं नाव स्वतःच्या हातानं छापत होता. आणि ज्यावेळी प्रत्येक पाहुण्याचं नाव तो पत्रिकेवर लिहित होता ना, त्यावेळी आठवण झाली रामभाऊला स्वतःच्या बालपणीच्या मित्राची. सोबतच जात होतो रे आम्ही, एकाच बेंचवर बसत होतो, एकाच सायकलवर बसून शाळेत जात होतो. फार परिस्थिती गरीब होती, कधी डबाही नसायचा आम्हाला. श्रीमंत होता माझा मित्र, एवढं प्रेम होतं त्याचं माझ्यावर, एक पोळी माझ्यासाठी जास्तीची घेऊन यायचा. कधी मला वही नसली ना, स्वतःची अर्धी जुनी झालेली वही मला लिहिण्यासाठी द्यायचा. कधी पेन संपला तर स्वतःचा जुना अर्धा संपलेला पेन मला द्यायचा. सायकल नव्हती मला, त्याच्या सायकलवर बसून मला शाळेत जायचा, शाळेत घेऊन जायचा. एकाच बेंचवर बसायचो आम्ही, सोबतच अभ्यास करायचो. दुपारची शिदोरी एकच खायचो, एकाच डब्यात जेवायचो, सोबत अभ्यास करायचो, सोबतच खेळायचो. माझी परिस्थिती फार गरिबीची होती. प्रत्येक वेळी जर तालुक्याच्या गावी जर फिरायला गेलो ना, तर माझं तिकीटही तोच काढायचा. 10वीपर्यंत शिकलो मी सोबत, पण पुढे प्रारब्ध माझं वाईट, त्याचं प्रारब्ध चांगलं होतं. ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, घराणा राजकीय होता, राजकारणात प्रवेश केला आणि आज माझा मित्र मुंबईला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालाय. केवढं भाग्य माझ्या मित्राचं.
पण अजूनही मी माझ्या मित्राला विसरलो नाही. येईल का खरंच तो? पत्रिका दिली तर. अरे कसा येईल तो? महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ना तो. कसा येईल या गरीबाच्या झोपडीत? कसा येईल या गरीबाच्या घरी? कसा येईल या गरीबाच्या पोरीच्या लग्नात? मुख्यमंत्र्यांना तर हजारो निमंत्रण असतात ना. आणि एवढा माझा मित्र मोठा, पण जाऊ द्या, तो जरी नाही आला, त्याला जरी नाही येता आला व्यापामुळे, आज महाराष्ट्राचं सगळं भवितव्य त्याच्या हाती. माझ्या लग्नाला कसा येईल तो? पण अजूनही मी माझ्या मित्राला विसरलो नाही. माझा मित्र मला विसरला तर नसेल ना? कसा विसरला असेल? कदाचित जर आजपर्यंत मला त्याची आठवण येते तर माझा मित्र मला कसा विसरला असेल? नक्कीच मला ज्या अर्थी त्याची आठवण येते, माझा मित्र मलाही विसरलेला नसेल. डोळ्यात पाणी होतं रामभाऊच्या आणि एका पत्रिकेवरती नाव टाकलं रामभाऊने, माननीय मुख्यमंत्री साहेब, मुंबई. रामभाऊने बसमध्ये बसून मुंबईचा प्रवास केला आणि मुंबईला मंत्री साहेबाच्या बंगल्यात ती पत्रिका पोहोचली. सिक्युरिटी गार्डमध्ये प्रवेश करू दिला नाही, कारण रामभाऊच्या अंगावर कपडे भारीतले नव्हते ना. रामभाऊच्या चेहऱ्याकडे पाहून रामभाऊ एखादा साहेब दिसत नव्हता ना. सामान्य एका गरीबाला मुख्यमंत्र्याच्या बंगल्यात कसा काय प्रवेश मिळेल माई बाप? उंच उंच बिल्डिंगमध्ये राहणाऱ्यांनो, कदाचित तुम्हाला गरिबाच्या झोपडीतला आवाज कधी ऐकू येणार नाही गड्या. एसीमध्ये कारमध्ये फिरणाऱ्या पुढाऱ्यांनो, तुम्हाला गरिबाच्या झोपडीतला आवाज ऐकू येणार नाही. जर तुम्ही पायी चालत राहिलात ना तर कळेल ना खेड्यापाड्यात जायचे रस्ते खराब आहेत म्हणून. तिकडून फॉर्च्युनर गाडीमध्ये बसून जर येत असतील तर त्यांना धक्के आणि रस्त्यातले खड्डे काय कळणार आहे माईबा? काय कळणार आहे त्यांना अजूनही की खेडेगावांमध्ये पाण्यासाठी फिल्टर पाण्याची व्यवस्था नाही. जो तिकडून येताना बिसलेरीचा बॉक्स घेऊन येतो त्याला काय कळणार आहे? इथं येऊन ग्राउंड लेवलवर जर तुम्ही खेड्यातलं नळाचं पाणी पिले तर लक्षात येईल ना तुम्हाला. अजूनही लोकांना दूषित पाणी प्यावं वाटतं, प्यावं लागतं. रामभाऊला प्रवेश मिळाला नाही, पण पत्रिका मात्र रामभाऊची पोहोचली. आणि एक दिवस सुट्टीचा दिवस होता. तशी मुख्यमंत्र्याला सुट्टी नसते माईबाप, पण साहेब बगीच्यामध्ये बसून चहाचा आस्वाद घेत होते.
आणि साहेबाचा पीए एक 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 आलेली आमंत्रण निमंत्रण पत्रिका स्वतः वाचून दाखवत होता. प्रत्येक पत्रिका वाचावी, कचरा कुंडीत टाकावी, पत्रिका उचलावी, डस्टबिनमध्ये कचरा कुंडीत टाकावी. ज्यावेळी या गरीब पत्रिकेची वेळ आली ना, त्यावेळेस त्या पीएने ही पत्रिका न वाचता पीए हीच पत्रिका तो डस्टबिनमध्ये टाकू लागला. पण त्यावेळी मुख्यमंत्री साहेबाचं लक्ष गेलं. अरे काय करतोस तू साहेब? फार गरीब पत्रिका आहे साहेब, फार साधी पत्रिका आहे साहेब, आणि या पत्रिकेला काय वाचायचंय? नाही रे, ज्या अर्थी ही पत्रिका इथपर्यंत आली त्या अर्थी काहीतरी विशेष असलं पाहिजे. पत्रिकेच्या कागदावरती जाऊ नको. ज्यावेळी पीएने वधू आणि वराचं नाव वाचलं आणि वधूच्या पित्याच्या नावाखाली ज्यावेळी आपल्या बालपणीच्या मित्राचं नाव वाचलं, त्यावेळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या डोळ्यात सुद्धा पाणी होतं. साहेब, हां तुमच्या डोळ्यात पाणी साहेब? हो साहेब, ही पत्रिका वाचल्यानंतर तुमच्या डोळ्यात का पाणी आलं साहेब? साहेबाच्या डोळ्यात पाणी होतं. सोबतच जायचो रे आम्ही शाळेमध्ये, एकाच बेंचवर बसायचो, एकाच सायकलवर बसून शाळेत जायचो, एकाच वहीत अभ्यास करायचो, एकाच डब्यात दुपारचं जेवण करायचो. माझे कपडे द्यायचं रे याला घालायला मी. याची परिस्थिती फार बिकट होती. मला सगळ्या गोष्टी असताना नेहमी 10 तरी मार्क माझ्या रामभाऊला जास्त असायचे. फार हुशार होता रे, फार हुशार होता. 10वीपर्यंत आम्ही सोबतच शिकलो, पण प्रारब्ध माझं चांगलं. माझ्या रामभाऊ नावाचा माझा मित्र 10वीपर्यंत शिकला, फार हुशार होता, बोर्डात पहिला आला. पण माईबाप वारले, परिस्थिती हालाकीची, नाही शिकता आलं त्याला पुढे. बहिणीचं भावाचं सगळं ओझं अंगावर पडलं. कमी वयात लग्न झालं, गाव सोडलं 10वीलाच मी. आणि तेव्हापासून रामभाऊची आणि माझी भेटही झाली नाही. पण अजूनपर्यंत रामभाऊ मला विसरला नाही. मला याचे अश्रू येतात डोळ्यात. माझ्या राजकारणाच्या धावपळीत मी माझ्या मित्राला विसरून गेलो. मी 10वी नंतर आमची भेट नाही, गाठ नाही. कसा असेल माझा मित्र? पण अजूनपर्यंत रामभाऊ माझा मला विसरला नाही. साहेबाच्या डोळ्यात पाणी होतं. आपल्या पियेला सांगताय, साहेब तुला सांगतो मी, या लग्नाच्या तारखेच्या दिवशी मला कोणती मीटिंग अटेंड करायची नाही, मला कोणाचाही सत्कार स्वीकारायचा नाही, मला कोणत्याही उद्घाटनाला जायचं नाही.
सगळी योजना आखली गेली. मला या दिवशी फक्त या गरीब रामभाऊच्या पोरीच्या लग्नात अक्षदा टाकण्यासाठी जायचं. सगळी योजना आखली गेली. Collector, SP, PSI, police, khadi खाकी खादी खाकी खादी. अरे खाकी किती खाताय रे लेकांनो तुम्ही. शेतकऱ्याचा पार चोथा करून टाकलाय लोकांनी खाऊन खाऊन. खादी खाकी सगळेच होते. हेलिपॅड तयार करण्यात आलं. लग्नाचा दिवस उजडला आणि हेलिकॉप्टरमध्ये मुख्यमंत्री मुंबईवरून बसून आले जिल्ह्याच्या गावी. त्या ठिकाणी हेलिकॉप्टर उतरल्या गेलं. डग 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 त्याचा पंखा फिरत होता. पंखा शांत झाला आणि विविध गाड्या तयार करण्यात आल्या. पुढे कलेक्टरची गाडी, त्यानंतर अनेक दिव्याच्या गाड्या होत्या, झाकझाक करत आल्या त्या. जिल्ह्यातून तालुक्याच्या गावी, तालुक्यातून खेडेपाड्यात, गल्ली बोळातून गाड्या घुसत होत्या. गाड्यांचा आवाज कानावरती पडत होता. रामभाऊच्या पोरीच्या लग्नाचा दिवस उजडला. बस पलीकडची जी पट्टी दिली ना, एवढाच रामभाऊच्या लग्नाचा मंडप होता, एकच पट्टी. खाली कसे बसे तरी मॅट टाकलेल्या होत्या, चटया फाटक्या, छोटासा मंडप दिलेला होता. गरीब आहे ना रामभाऊ. रामभाऊचा वऱ्हाड सुद्धा गरीब होतं. लग्नाला 5, 25, 50 100 पाहुणे मंडळी जमलेले होते. सुपारी फोडायचा कार्यक्रम झाला, कुंकू लागल्या गेलं आणि लग्नही त्याच दिवशी होतं. तेवढ्यामध्ये लग्नाची घाई गडबड आणि एवढ्यात गल्ली बोळातून त्या आवाज करणाऱ्या गाड्या ज्यावी रामभाऊच्या मंडपाच्या जवळ येऊन थांबल्या. साहेबाची गाडी अशा पद्धतीने आली, पुढची गाडी अशा पद्धतीने थांबली की साहेबाची गाडी रामभाऊच्या मंडपाच्या जवळ यावी. गाड्या थांबल्या गेल्या, सगळं वराड घाबरल्या गेलं. ह्या एवढ्या साहेबांच्या गाड्या आपल्या लग्नात का बरे आल्या असतील? कोणी तक्रार तर केली नसेल ना लग्नाची? सगळ्यांच्या हृदयाची धडधड वाढू लागली. रामभाऊने त्या गर्दीतून मार्ग काढला. रामभाऊ समोर आला. एक शिपाई पळत आला, त्याने दरवाजा उघडला आणि त्या गाडीतून, भल्या मोठ्या महागड्या गाडीतून या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री साहेब गाडीच्या बाहेर उतरला. त्यावेळी रामभाऊला वाटलं आपण स्वप्न पाहतो की काय. रामभाऊचे डोळे सजल झाले, नेत्र पाजू लागले, ओठ थरथरू लागले. एखाद्या मंदिरातल्या मूर्तीप्रमाणे स्तब्ध उभा राहावा अशी रामभाऊची अवस्था झाली. साहेब, तुम्ही माझ्या पोरीच्या लग्नात साहेब, मी स्वप्न तर पाहत नाही ना, तुम्ही लग्नासाठीच आलात ना साहेब? हो रे रामभाऊ. रामभाऊच्या डोळ्यात पाणी होतं. आणि ऐका गड्या माईबाप, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या डोळ्यात सुद्धा पाणी होतं. मुख्यमंत्र्याच्या डोळ्यात सुद्धा पाणी होतं. मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळी रामभाऊकडे पाहिलं, रामभाऊ मला मंडपात नाही बोलणार ना रामभाऊ? हो साहेब, बोलावणार आहे ना साहेब, पण एवढ्या गरीब मंडपात एकही खुर्ची नाही हो साहेब. नवरदेव आणि नवरीची खुर्ची, त्या खुर्चीवर बसणार तुम्ही साहेब? रामभाऊ एक एक पाऊल टाकत समोर आला आणि समोर आल्याच्या नंतर त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याने एवढ्या मोठ्याने आवाज दिला आणि टाहो फोडला, रामभाऊ! आणि समोर गरीब असलेल्या आपल्या मित्राला कडकडून मिठी मारली. दोघंही ढसा ढसा रडत होते. रामभाऊ आपल्या हातातल्या त्या रुमालाने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे डोळे पुसत होता. साहेब साहेब नको म्हणूस रे रामभाऊ, काय एवढं दूर लोटतोस? मी तुझ्या बालपणीचा सखा आहे ना रे रामभाऊ. या मैत्रीच्या नात्यामध्ये राजकारण नको आणूस रे रामभाऊ, मला माझ्या नावाने हाक मार रे रामभाऊ. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री रडत होता आणि गरीब रामभाऊ आपल्या रुमालाने साहेबाचे डोळे पुसत होता. रामभाऊ, अजूनपर्यंत मला विसरलाच नाही रे रामभाऊ तू. साहेब, तुम्ही एखादा ईमेल जरी पाठवला असताना मेसेज, तर या लग्नाच्या मंडपामध्ये ना आम्ही फार मोठ्या आनंदाने आणि दिमाखात वाचून दाखवला असता. सांगितलं असतं मी सगळ्या वराडाला, मुंबईला मित्र आहे माझा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री. माझ्या मित्राला लग्नाला येता आलं नाही, पण त्याने मेसेज केला हो माझ्या पोरीच्या लग्नासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याने. साहेब, एखादा तुम्ही मेसेज पाठवला असताना आम्ही दिमाखात वाचून दाखवला असता हो साहेब. माझा डोळ्यावर विश्वास बसत नाही साहेब की मुख्यमंत्री असताना सुद्धा माझा मित्र लग्नासाठी हजर आहे. साहेब, तुम्ही माझ्या पोरीच्या लग्नात जेवणार का हो साहेब? का तुमची कुठे हॉटेलवर व्यवस्था करू? कसं बोलतोस रे रामभाऊ, मी तुझा मित्र आहे ना, या नात्याने तुझी पोरगी माझी पोरगी झाली आणि वर बापाने पोरीच्या पहिल्या पंक्ती जेवायचं असतं का? नाही रे रामभाऊ, मी पहिल्या पंक्तीमध्ये पाणी वाढण्याचं काम करणार आहे. आणि मायबाप महाराष्ट्राचा मुख्यमंत्री स्टीलच्या बकेटमध्ये पाणी घेऊन जर्मलच्या प्याल्याने त्या वराडी मंडळीला पहिल्या पंक्तीमध्ये पाणी वाढायचं काम करीत होता.
पाणी वाढायचं काम करीत होता. पहिली पंगत झाली आणि शेवटच्या पंक्तीमध्ये रामभाऊच्या मांडीला मांडी लावून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री त्या गरीब रामभाऊच्या पोरीच्या लग्नात जेवत होता. ज्यावेळी नवरी पोरीला ही गोष्ट कळाली ना, नवरी पोरगी साहेबाचं दर्शन घेण्यासाठी आली. नवरी पोरगी डोळ्यात पाणी होतं तिच्या. साहेब म्हणत होते, हो आमचे वडील मुंबईला जो मंत्री झालाय ना तो माझाच मित्र आहे. आम्ही भरोसा, आम्हाला खोटं वाटत होतो साहेब. आम्ही आमच्या वडिलांची चेष्टा काढायचो, आम्ही आमच्या वडिलांना नाव ठेवायचो, काय बाबा तुम्ही गप्पा आणताय, अहो मुंबईला मुख्यमंत्री तर तुमचा मित्र कसा असेल बाबा, आणि जर तुमचा मित्र मुख्यमंत्री तर तुम्ही एवढे गरिबीत कसे, तुमचा मित्र तुम्हाला एखादी मदत का करत नाही? अरे मी जात नाही रे त्याच्या दारात गरिबीचा गाराणा घेऊन. आम्ही नाव ठेवत होतो आमच्या वडिलांना, हसत होतो आम्ही, खोटं वाटत होतो आम्हाला. पण साहेब कदाचित आम्ही वडील खोटं बोलत होते असं आम्हाला वाटत होतं, आम्ही हसत होतो. हो साहेब, आज माझ्या डोळ्यावर माझा विश्वास बसणार नाही साहेब. इथे आलेला प्रत्येक जण आयुष्यात या गरीब रामभाऊच्या पोरीचं लग्न कधी विसरणार नाही तो साहेब. या गरीब रामभाऊच्या पोरीचं लग्न लोक आयुष्यात आणि आयुष्यभर कधी विसरणार नाही, कारण या गरीब पोरीच्या लग्नात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होता. एक बोलू माझ्या ताईंनो, अरे सामान्य एखाद्या उदाहरणातला आणि दृष्टांतातला मुख्यमंत्री जर गरीबाच्या लग्नात येऊन त्या गरीबाच्या लग्नाची शोभा वाढवत असेल तर आपलं एवढा कंठ दाटून येतो, आपल्या डोळ्यातून पाणी येतं. अरे एखाद्या दृष्टांतातला मुख्यमंत्री जर आपल्या डोळ्यातून पाणी बाहेर आणत असेल तर प्रत्यक्ष या महाराष्ट्राचा खराखुरा मुख्यमंत्री ज्यावेळी फाशी घेतलेल्या एखाद्या शेतकऱ्याच्या घरी जाऊन त्याची पाहणी करत असेल आणि त्या कुटुंबाची जबाबदारी जर स्वीकारत असेल, त्याच्या लेकरा बाळाच्या शिक्षणाची जबाबदारी घेत असेल आणि त्या म्हातारपणच्या म्हाताऱ्या मायबापांच्या काठीची आणि त्यांच्या पोटापाण्याची जर व्यवस्था करत असेल तर आमच्या शेतकरी राजाच्या तोंडातून त्या मुख्यमंत्र्यासाठी का आशीर्वादाचे शब्द बाहेर पडणार नाही? का शब्द बाहेर पडणार नाहीत मायबाप? विनंती असेल रे माझे दादांनो, ज्या श्रीमंताला वाटतं त्याच्या श्रीमंतीचं कौतुक व्हावं, त्याने कधीतरी गरिबाच्या झोपडीत गेलं पाहिजे गड्या. ज्या देखण्या माणसाला वाटतं आपल्या सौंदर्याचं कौतुक व्हावं, त्या देखण्या माणसाने कधीतरी कुरूप लोकात गेलं पाहिजे. ज्या उंच माणसाला वाटतं आपल्या उंचीचं कौतुक व्हावं, त्या उंच माणसाने कधीतरी ठेंगण्या माणसात गेलं पाहिजे माईबाप.
श्रीमंत लोक ज्यावेळी गरीबाच्या झोपडीत येतात ना, गरीब आशेने पाहतात रे त्यांच्याकडे. साहेब फार गरीब आहेत हो साहेब, आम्ही इतके गरीब आहोत की आमच्या या झोपडपट्टीमध्ये नाल्याची व्यवस्था सुद्धा नाही हो साहेब. गटार तुंबले जातात, मच्छर अंडी घालतात आणि साथीच्या रोगाला आम्ही बळी पडतो हो साहेब. साहेब फार गरीब आहोत हो, लाईटची व्यवस्था नाही. एखादा लाईटचा खांबा येऊ द्या हो साहेब, आमचे गरीब लेकरं त्या खांब्याच्या खाली बसून अभ्यास करतील. साहेब आम्ही फार गरीब लोक आहोत हो साहेब, झोपडपट्टीतले. एकही पाण्याचा नळ नाही, वन वन फिरावं लागतं 2-2 किलोमीटरवरती आमच्या बायकांना डोक्यावर पाण्याचा हंडा घेऊन. साहेब एखादा सरकारी पाण्याचा नळ येऊ द्या हो साहेब आमच्या झोपडपट्टीत. साहेब पहिलीपर्यंत सुद्धा शाळेची व्यवस्था नाही हो साहेब, निदान सातवीपर्यंत सातवीच्या वर्गाची व्यवस्था करा हो झोपडपट्टीवर साहेब. गरिबीमुळे लेकराचं शिक्षण करता येत नाही. आमचे लहान लहान लेकरं पायदळी जातात, ऊन गारा चिखलाचा सामना करत, गुडघ्या इतकाल्या चिखलातून सामना करत जातात आमचे चिमुरडे लेकरं. आम्हाला नाही सोडता येत त्यांना, कारण हातावर पोट आहे आमचं. लेकराला सोडायला जावं तर कामाची बुडणूक होते साहेब. आणि या समस्येला कंटाळून आम्ही लेकराचं शिक्षण सुद्धा करत नाही हो साहेब. सांगा ना, आमच्यासारख्या गरिबाने काय करावं? ज्यावेळी आकाशात ढग दाटून येतात त्यावेळी चातक नावाचा पक्षी त्यांच्याकडे आशेने पाहतो. पडू द्या रे एखादा थेंब आमच्या मुखात, माहिती ना तुला मी ढगांनो, आम्ही मृत्यू लोकातलं पाणी पित नाहीत ना. मला आशेला लावून जर निघून जात असाल, प्रारब्ध रूपी हवा आली ना तर कुठं बरसले जाल हे सांगता येत नाही. हे एक वाक्य तुमच्या काळजात उतरून घ्या माईबाप. समुद्राकडे पाण्याची श्रीमंती जरी खूप असली तरी समुद्र फक्त घेत राहतो, घेत राहतो, त्याला देणं माहितीच नाही. नद्याचं पाणी माझ्यात आलं पाहिजे, नाल्यांचं पाणी माझ्यात आलं पाहिजे, गंगेचं पाणी माझ्यात, समुद्राचं, सागराचं, तलावाचं, धरणाचं पाणी. समुद्र फक्त घेत राहतो, घेत राहतो, घेत राहतो, देणं त्याला माहितीच नाही. म्हणून काय दुर्दैव आहे का त्या समुद्राचं. समुद्राकडे पाण्याची श्रीमंती जरी खूप असली तरी समुद्र कोणाची तहान शमवू शकत नाही. आणि त्या ढगांकडे पाण्याची श्रीमंती जरी कमी असली तरी ढग नेहमी देत राहतात. म्हणून ढगांचं स्थान वर आहे आणि समुद्राचं स्थान नेहमी पृथ्वीच्या खाली, कारण देणं कधी त्या समुद्राला माहितीच नाही.
मधमाशी मूर्ख आहे, नेहमी जमवतच राहते, नेहमी जमवत राहते, मध गोळा करते, आपणही खात नाही आणि लोकांनाही खाऊ देत नाही, नुसती जमवत राहते, नुसती जमवत राहते. एक दिवस कोणीतरी येताना मोहळ घोळून नेल्याशिवाय राहत नाही. मला ना तुला घाल कुत्र्याला आहे तोपर्यंत आपल्या हाताने दान करा रे माझ्या दादांनो. कोल्या कुत्र्याचं धन होण्यापेक्षा तुमच्याकडे आहे ना, एखाद्याच्या डोळ्यात जर अश्रू दिसले तर तुमचं द्रव्य दवलं पाहिजे. तुमचं द्रव्य जर द्रवत नसेल तर कदाचित ते धन असेल, पण तुमचं द्रव्य जर द्रवत असेल मदतीसाठी, फक्त साठवण्याचेच दरवाजे ज्या धरणाला असतील ते धरण एक दिवस फुटल्याशिवाय राहणार नाही. धरणाला यासाठी सोडायच्या मोऱ्या सुद्धा असाव्या लागतात. सामान्य एखादा मित्र जर गरीबाच्या झोपडीत जात असेल तर त्या झोपडीचं केवढं मोठं मोठेपण होतं. काय भाग्य माईबाप त्या सुग्रीवाचं, ज्या सुग्रीवाकडे सख्यत्व करण्यासाठी घर चालत ज्याचं भाग्य उदयाला येतंय आणि जगाचा मालक त्याच्याशी मैत्री करतोय. कोणी म्हणेल की देवाने भगवंताची पत्नी चोरून नेली रावणाने, मग रावण ज्याला वाली ज्याला बगलीत घेऊन फिरतो, एवढा बलाढ्य जो वाली, परमात्मा त्याच्याशी का मैत्री करत नाही? त्याच्या भावाशी सुग्रीवाशी, जो पळून आलाय वालीच्या भेन भेन, जो वालीच्या भीतीने पळून आलाय, जो पळकुटा आहे, जो भित्रा आहे, अशा सुग्रीवाशी परमात्मा का सख्यत्व करतात? वाली जरी बलाढ्य असेल, बलिष्ठ असेल तरी सुद्धा माईबाप वालीचं आचरण धर्माला धरून नाही, तर वालीचं आचरण अधर्माला धरून. स्वतःच्या भावाला हाकलून लावलं, त्याची पत्नी हिरावून घेतली, हे आचरण धर्माला धरून नाही. आपल्याकडे परिस्थिती पाहून कायदे बदलले जातात, परमात्म्याचा कायदा परिस्थिती बघून नाही बदलल्या जात.